ज्यावेळी हा सुंदर लहान होता त्यावेळी हा, हा सोनारपडचा सोन्या आणि सुंदर एका जोट्यामध्ये पळाले होते त्या बंदीच्या काळामध्ये ही हा जोर पळाला होता गोजरवाडीच्या फाटीवरती पुण्याच्या गुजरवाडी फाटीवरती हीच गाडी पळाली होती याच पद्धतीने गाडी पळाली होती सुंदर कशी अजून सोन्या आणि सुंदर दोन्ही बैल आतून पाळणारी बैल परंतु त्यावेळी हा निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बाहेरून आणि सोन्या उजवीनातून अशी बिंजूरची शर्यत त्यांनी गाजवली होती गुजरवाडी फाटीवरती या ठिकाणी आजच्या या भाऊ आणि दिव्य मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे महादर्शक आदरणीय तात्या शिंदे सैदापूर कराड हे या ठिकाणी उपस्थित आहेत आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आपण या ठिकाणी सर्व सेमी पाहण्यासाठी स्टेजवरती यायचंय आहे विकास ड्रायव्हर दुर्गवाडी पटकन गाडी खाली जायचंय आणायला पहिल्या सेमीमध्ये गाड्या नाही खाली जायचं विकास ड्रायव्हर पटकन खाली जावा आणि जे समोरन लहान लहान मुलं